आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस लॅटिस पद्धतीने गुणाकार. अ, आपले विद्यार्थी अ, फळ्यावरील गुणाकार व्यवस्थित सोडून दाखवणार आहेत. बाळांनो, फळ्यावरील गुणाकाराचं उदाहरण कोण कोण सोडतंय? अथर्व, चल बरं.
नऊ नऊ एक्क्याऐंशी.
नवा नवा.
एक्क्याऐंशी. नऊ आठे बहात्तर.
अंक जरा मोठाले काढ.
नवी साते त्रेसष्ट. आठ नऊ बहात्तर. आठे आठे चौसष्ट. आठे साती
बरोबर आहे. आठ सती हा, लिही.
छप्पन.
हा, बेरीज व्यवस्थित कर आता. बघ बरं, चार अन सात.
चार सात.
हो, चार अन सात किती? अकरा.
अकरा.
अकरा आणि एक?
बारा.
हा, बाराशे दोनाचा हातचा व्यवस्थित ठेव. हा, कर बेरीज आता सगळ्यांची. सहा आणि सहा.
सहा सहा बारा.
बारा आणि एक?
तेरा.
तेरा आणि दोन?
तेरा दोन पंधरा.
पंधरा आणि आठ?
तेवीस.
हा, तेवीसची?
तीन.
हा, दे मग. हातच्यात किती आले? दोन.
दोन.
ठेव तिथं. पाच अन दोन?
पाच दोन सात.
सात अन तीन?
सात तीन दहा.
दहा आणि सात?
सतरा.
हा, सतराशे.
सात.
हातचे किती आले?
एक.
ठेव तिथं. सहा आणि एक?
सात.
हा, ठेव तिथं. बरोबर सोडलेलं आहे. हा, अथर्वसाठी सगळे एकदा टाळ्या वाजा.